Good morning guys, welcome back new ब्लॉगमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. Sonu Patil या blog न्यू. सो आजचा आम्ही आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर गेस करा कुठे जाणार आहे आणि या ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहायला तुम्हाला बघायला भेटेलच.
सो फायनली बघू शकता आता आम्ही मम्मी आणि मी रिक्षामध्ये बसलो आहे. सो आता बघू शकता तुम्ही की जास्त ट्रॉफिक पण नाही. मग आता आम्ही निघालेलो आहे घाटकोपर स्टेशनला, कारण because माझी फ्रेंड येणार आहे. सो बघू शकता तुम्ही आम्ही फायनली आलेलो आहे घाटकोपर स्टेशनला आणि आता माझी मैत्रीण पण भेटलेली आहे, बेस्टी मीनाक्षी. सो बघू शकता तुम्ही
ब्लर का दिसतंय मला काय माहिती.
कशी दिसते माझी बेस्टी, कमेंट्स करून सांगा.
सो बघू शकता गाईज, आम्ही आता घाटकोपर ते बदलापूर तिकीट काढलेली आहे आणि सो फायनली बघू शकता माझी मैत्रीण भेटली. <laughs> नाव काय तुझं ब्लॉगमध्ये सांग. अरे नाव तर सांग. सो आम्ही फायनली बसलेलो आहे ट्रेनमध्ये. बघू शकता माझी मैत्रीण आली मीनाक्षी आणि बघा माझी मम्मी आणि आम्ही आता तिघे जण जाणार आहे आमच्या फ्रेंडच्या घरी. सो बाकीचा blog तुम्हाला नंतर कंटिन्यू करेल. बघू शकता इथं ट्रेन पण काय ठेवलंय मी. तो बघू शकता आता आम्ही उतरलेलो आहे ट्रेनमधून आणि आता इथून ट्रेनमधून लगेच रिक्षा पकडणार आहे आणि रिक्षावरून, कारण दोन रिक्षा आहेत, दोन रिक्षावरून नंतर आम्ही जाणार आहे. बघू शकता गाईज तुम्ही.
बघू शकता गाईज इकडे मम्मी पण चालते आणि इकडे बघू शकता मीनाक्षी पण चालते. मीनाक्षी थकलेली आहे गाईज. सो आता आम्ही इथून जाणार आहे डायरेक्ट, आता रिक्षा पकडतो आणि बाकीचा गोष्ट तुम्हाला तिथे कंटिन्यू करतो.
कितीचे ग? शंभरला शंभरला दीड किलो. अच्छा. सो बघू शकता आता आम्ही आता रिक्षावाला गायब झालेला आहे. हा फायनली गाईज बघू शकता रिक्षावाले काका पण आलेले आहेत आणि आता मी थोडा
फायनली कल्याण स्टेशनला उतरून आणि आम्ही रिक्षा पकडलेली आहे आणि डायरेक्ट थेट आता भिवंडीला जाणार आहे. सो बघू शकता इथे ट्रॉफिक तर खूप लागले कल्याण स्टेशनला.
फायनली निघालो आता एकदा ट्रॉफिक मधून निघालो पूर्णपणे.
फायनली गाईज कल्याण आणि भिवंडीचा ब्रिज लागलेला आहे. सो बघू शकता मॉर्निंगचे क्लायमेट पण खूप छान आहे, कारण थंडी असल्यामुळे. सो आता क्लायमेट पण इकडचं पूर्ण थंड झालेलं आहे आणि खूप मस्त वाटतंय बाहेर. पहिली रिक्षा होती कल्याण ते भिवंडी नाक्यापर्यंत. आता ही दुसरी रिक्षा आम्ही भिवंडी नाक्यावरून पकडलेली आहे, ती त्याच्या थेट घरापर्यंत जाणार आहे. Because दोन रिक्षा मी तुम्हाला अगोदर ब्लॉगमध्ये तर बोललेलीच ऑफकोर्स, कारण खूप आतमध्ये आहे त्याचं घर.
सो बघू शकता आम्ही आता फायनल
सो गाईज बघू शकता प्रॉपर आता आम्ही गावामध्ये आलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही.
ते आजी बघ कशा बसलेले आहेत.
गुरं पण आहेत गाईज आणि इथं ग्रीनरी पण खूप मस्त आहे. सो बघू शकता गाईज तुम्ही. आणि फायनली खाडी पण लागलेली आहे.
बघू शकता फायनली खाडी.
सो आणि बघू शकता, तुम्हाला तर माहितीच असेल blog वगैरे किंवा रील स्टार तर खूप
हे बघा, फायनली पिंपळस गावामध्ये आले.
गाईज आता आम्ही रिक्षामधून उतरलो आणि बघू शकता दुकानामध्ये आम्ही खाऊ घ्यायला आलो, because त्यांच्या घरामध्ये सर्व छोटी चिल्लर पार्टी आहेत. सो सर्वांना खायला येतोय. कॅडबरी वगैरे वेफर्स असतील आहेत नाही ते ते बघतोय आम्ही. तर कॅडबरी घेतले, मीनाक्षीने पण घेतले, बघू शकता तुम्ही इथे. आणि आम्ही पण चिप्स वगैरे घेतलेलं आहे. आणि आता आम्ही थेट हे सर्व सर्व सामान घेतो आणि त्याच्या घरी चाललो आहे. सो बघू शकता आता इथून सीधा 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 चालायचं आहे, ते नंतर त्याचं घर येणार आहे. सो आम्ही फायनली घरी आलेलो आहे. सो बघू शकता तुम्ही.
फायनली बघू शकता आता आम्ही आलेलो आहे अग्निमातेच्या मंदिरामध्ये.
सो गाईज, तुम्हाला हा पूर्ण अग्निमातेचं मंदिर कसं आहे भिवंडी शहरामध्ये तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवते. सो बघू शकता, कारण मम्मीची भरपूर इच्छा होती गाईज, म्हणून आम्ही आलो. सो बघू शकता तुम्ही, आता फायनली आम्ही एंट्री करतोय अग्निमातेच्या मंदिरामध्ये. सो बघू शकता तुम्ही, वातावरण पण खूप छान आहे आणि जास्त क्राऊड नाही.
मीनाक्षी.
चला गाईज, आता ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. पहिला मम्मी दर्शन घेते, नंतर बघू शकता मीनाक्षी, नाही तर मी घेईल, because कारण आता बघू शकता तुम्ही आईचं खूप सुंदर मूर्ती आहे आणि खूप मस्त साडी वगैरे नेसली, वेणी घातलेली आहे आईला. मम्मीचं दर्शन झालेले आहे आणि आता मीनाक्षी दर्शन घेते. माझा blog शूट करते मीनाक्षी. सो बघू शकता. सो बघू शकता संतोषी मातेची पण मूर्ती आहे आणि इकडे बघू शकता मीनाक्षी गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. आणि गाईज बघू शकता तुम्ही, आता फायनली आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि सो आता आम्ही चाललेलो आहे, फायनली प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे. आणि बघू शकता ट्रेन पण आलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे कुर्लेला. सो दुकानाचं सामान घ्यायला, खाऊ वगैरे घेतो. सो या ब्लॉगमध्ये फायनली आम्ही खाऊ शॉपला व्हिजिट दिलेली आहे. सो बघू शकता तुम्ही, खूप खाऊचे व्हरायटीज आहेत, क्वालिटीज पण आहेत. बघू शकता चिक्कीची बरणी, सॉरेट आहे, खूप काही व्हरायटीज आहेत. तिथे चिंचांच्या बरणी आहे. सो आम्ही पण चिंच घेतलेली आहे सिल्वरमध्ये आणि हे आमचस्का आंबटवाले आणि बरणी घेतलेली आहे दोनवाले बर्फीची आणि एकवाली बर्फी. छोट्या छोट्या अंड्यांच्या गोल्या आहेत या. सो आम्ही ते एक बरणी घेतलेली आहे. आणि आता पुढे बघू शकता अजून काय घेते, चॉईस करते मम्मी. तर आता दोन लिंबू शेव आहेत, त्या लिंबू शेवचे दोन पॅकेटं पण घेतलेली आहेत मम्मीने. सो बघू शकता तुम्ही.
गोल्ड बिस्किट, पेपरमिंटच्या गोळ्या आहेत, पेढे आहेत आणि इकडे सर्व बघू शकता खट्टा मिठा चॉकलेट्स आहेत, जेली चॉकलेट्स आहेत. आणि आता आम्ही घेतलेले आहे चॉकलेट रोल्स. चॉकलेट रोल्स एक रुपयाला भेटतो, त्याची एक बरणी घेतलेली आहे. आणि because आता आम्ही पुढे बघू शकता, तुम्हाला मी दाखवण्यात येते.
आता काय घेतलंय?
आणि आता मम्मीने घेतलेला आहे दोन रुपयावाला केक, तर केकची बरणी घेतलेली आहे.
पिते
असं बघू शकता आता इथे सर्व आम्ही तुम्हाला दाखवते.
दोन चकल्या घेतल्या वाल्या.
दोन आठणवाल्या चकल्या घेतलेल्या आहे, दोन पॅकेट.
अजून चिंच घेऊ एक वाली ही
अजून चॉईस करतोय, काय काय गेस करतोय बघू शकता तुम्ही. इथे एक रुपयावाली चिंचाची बरणी घेतलेली आहे आम्ही, खट्टा मिठ्ठा. आणि अजून बघू शकता एक रुपयावाली बर्फी घेतली व्हाईटवाली.
व्हाईटवाली बर्फी. काय त्याच्यावर पाटी पाटी दाखव.
सो अजून बघू शकता अजून व्हरायटी घेतले.
चॉकलेट कप
आणि हे न्यू आलेत दोन रुपयाचे कप्स, चॉकलेट कप्स आहेत हे.
काहीच बघू शकता तुम्ही.
लहान मुलांसाठी डब्बा केक, किंडर जॉय आणि लिटिल खेळणी, सॉरेट आहेत, खूप व्हरायटी दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघू शकता.
दाखव इकडे काय आहे ते. पॉप ना, हा चालेल चालेल घे ते. हां
सो आता आम्ही बॉम्ब चॉकलेट घेतलेले आहेत, खूप खट्टे मिठ्ठे असतात.
एक घेतलेली आहे बोर.
आणि इकडे बोर पॅकेट पण मम्मीने घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
सो बघू शकता तीन फ्लेवरचे घेतलेले आहेत कच्चा बाईट. एक पे काय आहे ऑरेंज आणि तो कुठला आहे ग्रीनमध्ये. चला ठेव हे पण. दुधाचा नको, दुसरा घे ना इमलीवाला.
ती हे तीन फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत, पण आठण्याला एक भेटतं. सो बघू शकता. आणि आता हे आम्ही घेतलेलं आहे लॉलीपॉप.
हा
लॉलीपॉपमध्ये पण खूप व्हरायटी आहेत. सो बघू शकता डिफरंट डिफरंटमध्ये.
टॉप जांभळ्यामध्ये घेतलेले आहे काही बघू शकता तुम्ही.
तर आम्ही घेतलेलं आहे पर्पल जा जांभूल फ्लेवरमधला घेतलेला आहे लॉलीपॉप. आणि बघू शकता इथे रसना घेतलं आहे ऑरेंज आणि मँगो फ्लेवरमध्ये.
ऑरेंज आणि मँगो फ्लेवरचे दोन रसने घेतलेले आहेत. आता काय घेतले आईस्क्रीमचा कोन घेतलेले मम्मीने, बघू शकता तुम्ही. खूप काढलेले आहे गाईज खाऊ, बघू शकता तुम्ही. इथे बरण्या पण भरपूर भरलेले आहेत. हां बलून पॅकेट तीन घेतलेस, दोनच दो. हा पहिला हे तर एक काढ ह्याच्यातला. तीन आहेत, दोन पाहिजेत ना आपल्याला.
बलूनचे दोन पॅकेटं घेतलेली आणि ते बोराची चटणी असते ती चटणीचे घेतलेले आहेत, बघू शकता दोन पॅकेटं घेतलीत आम्ही. सो खूप मस्त लागते, खाऊन बघा तुम्ही एकदा. एक रुपयाला एक पॅकेट भेटतं. आणि ते आमचेच काय घेतलेले आहेत ते पण आम्ही दोन पॅकेट घेतले, एक रुपयाला एक भेटतं. पहिला गाईज हे आठण्याला भेटायचं, तर आता एक दोन रुपयाला झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता आम्ही मसाला पण घेतलेला आहे, मसाल्याचे पण पॅकेट एक रुपयाला एक भेटतं. सो बघू शकता तुम्ही, दाखवते माझी मम्मी. सो बघू शकता कसं आहे ते पॅकेट्स.
दोन जलजिरा पॅकेट. एक घे. ही बघ, ही बघ इथे सूर्यफुलाची बी. राधा, दोन पॅकेट राधा घेतले.
सो बघू शकता तुम्ही आता घेतलेलं आहे आमजाम, कारण हे गाईज आमच्या लहानपणीपासूनचं आहे. आमजाम खूप मस्त लागतं, आंबट चसकासारखं. दोन पॅकेट घेतलीत. आणि इकडे बघू शकता आपलम चपलम घेतलेलं आहे येल्लो पॅकेटवाले दोन. आणि इकडे सूर्यफुलाची बी घेतलेली आहे. अन्नामलईचे पण बघू शकता दोन पॅकेट घेतलेली आहे.
सो बघू शकता पहिला बंबया घेतलेला आहे.
एक रुपयाला एक अन्नामलई भेटते, दुधाची असते.
हां, एक पॅकेट आणि मार्शमेलोचं एक पॅकेट आणि माय बाईट आणि एक धनाडाळ. दाखव मम्मी. सो ग्रीनमध्ये पण मॅशमेलो आहेत, नवीन व्हरायटी आले. गाईज बघू शकता. ही बघा कोणवाली.
पाचवाली जेलीची बरणी आहे, दोनवाली जेलीची बरणी आहे, चॉको रोल्स आहेत पाच रुपयाचे कप्सवाले. इकडे बघू शकता जेलीचे पण व्हरायटीज आहेत गाईज.
चल ना इकडे दाखव ग्रीनवाला आपलम चपलम नाही. हां, दोन चौपाटी घेतले मम्मीने आणि हे काय घेतले, कटोरी घेतले दोन पॅकेट. हा टाका. आणि पाचवाली जेली बरणी एक द्या, एक एक द्या एक. थांब जरा.
एक रुपयाला एक भेटे बोरकुट काडी, त्याची बरणी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता आता एक घेतलेली आहे काडी. चॉक सोड हे बघू शकता दोन चॉकलेट घेतले, व्हाईटवाला आणि एक पिंक कलर. टाक त्याच्यामध्ये. हां बस दाखव इकडं.
लहान मुलांसाठी बघू शकता चॉकलेट्स आहेत, पण ते चॉकलेट्स पण इंगशनामध्ये आहेत. सो बघू शकता तुम्ही बरणी ही शॉर्ट्स आहे, डॉक्टर शॉर्ट्स म्हणून.
ते बघू शकता आता दोन पुदिन्याची पॅकेट घेतलेली आहे. आणि ते हे घेऊ मम्मी, ते वाला, ते बघ ते कोण पाचवाला. हां घे मग दे. हां हां द्या. हां बस दाखव काय घेतले.
आता आम्ही घेतलेले आहे चॉको स्टिक पाच रुपयाला एक, ते बॉक्स आहे तो पाच रुपयाला भेटतो. आणि चॉकलेट क्रीम व्हाईट आणि ब्लॅक कलरचे असते.
तर बघू शकता खूप व्हरायटी आहे.
फायनली गाईज आता आमचं खाऊ कंप्लीट झालेलं आहे सर्व, बघू शकता दुकानाचा. आणि इकडे बघू शकता एक तुलसी वाटाणा राहिलेला आहे, तो पण आता घेतोय. सो बघू शकता आता पॅकेट आणलेलं आहे तुलसी वाटाण्याचं आणि आता सर्व अरेंजमेंट करतायत, बघू शकता तुम्ही.
ते बघू शकता हे मॅनेजमेंट बघा कसे करतायत सर्व खाऊंचं. बघू शकता जेली पॅकेट पण एक घेतलेलं आहे, एक रुपयावाली जेली चॉकलेट. दाखवते पॅम्पर्स दहा रुपयावाले पॅकेट. तुम्ही बघितलंच नव्हतं. हां तर त्यांना सांग प्राईस हे करायला.
एक मँटो चॉकलेट.
तर youtube फॅमिली, तुम्ही मला सांगा एवढा माल तुम्ही बघून तुम्हाला किती प्राईस झाले असेल, आणि जर तुम्हाला प्राईस समजत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा किती झालं एवढा खाऊचा प्राईस.
एक ओशन ललिया, ओशनचा ललिया एक पॅकेट,
ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्युअसली राहता, तुम्हाला लास्टला तुम्हाला प्राईस तर समजणार आहे एवढ्या साऱ्या सामानाचं किती प्राईस झालेली आहे ती.
दोन बोर चटणी ठीक आहे, दोन राधा,
आणि कारण क्वांटिटी पण खूप आहे खाऊची, म्हणून तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहिलं तर तुम्हाला बघायला भेटेलच. बाकीचा पण blog आहे तो पुढचा.
एक तुलसी वाटाणा, दोन भुजिया, एक तुलसी वाटाणा, दोन भुजिया, बरं दोन भुजिया झाली ना. एक लिपस्टिक पॅकेट, एक कोण बोलली एक ओली, एक किशमिश पांड्यांची, एक काळ्या चिकी दोन ओली,
आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवते सर्व चॉकलेट्स आहेत.
एक पेंटल एक ओला,
इथे बघू शकता तुम्ही पे म्हणजे स्प्रेची गोळी आहे.
भगत एक,
वापस इकडे बघू शकता तुम्ही आंबट चस्का म्हणजे खट्टा मिठा आम चस्का आहे.
एक माय बाईट,
वापस छोट्या गोळ्या आहेत एक रुपयाच्या. पल्स आहे, चिंच आहे, चिंचामध्ये पण वापस बघू शकता तुम्ही पॅकेट्स आहेत.
एक बंबया,
वापस इकडे बघू शकता मार्शमेलो, पेपरमिंट गोळ्या आहेत, तर लहानपणी तुम्ही बघितलं असेल.
दोन आमच्या
इकडे बघू शकता बरणे आहेत, अजून आटाण्यावाली चिंचेची पण बरणी आहे.
चौपाटी,
इथं लॉलीपॉप आहेत दोन रुपयेवाले, हे पाच रुपयाचे गोल्ड बिस्किट्स आहेत आणि वापस दोन रुपयाचे पण गोल्ड बिस्किट आहेत.
तीन चटपटा,
एक रुपये ज चॉकलेट आहे रोल म्हणजे बॉल्समध्ये असतात ते.
दोन आटा नली चकली,
हे वापस म्हातारीचे केस असतात त्याची पण पाच रुपयाला डब्बी आलेली आहे. बघू शकता इकडं पाच रुपयाचं पण प्लस हे आहेत आमच्याच काय आहे. इकडे छोटे छोटे पॅकेट्समध्ये पण चॉकलेटांची खूप व्हरायटी आहे, तुम्हाला मी दाखवलेलीच आहेत ना अगोदरच्या ब्लॉगमध्ये, म्हणून because आम्ही पण त्याच्यातले अर्धे घेतलेले आहेत जे न्यू न्यू आलेले आहेत. इक्लर आहे दोन रुपयावाला, इकडे बघू शकता स्टॉक भरपूर आलेले आहे गाईज. आणि हे सगळे पाच रुपयावाले आहेत स्टॉक आणि एक रुपयावाले मॅलेडीवाले आहेत. आणि वरती तुम्हाला सर्व हे चॉकलेट्स पाच रुपयापासून स्टार्टिंग आहेत. ओरिओ आहे, वापस फनी म्हणजे चॉकलेटांचीच आहे पण फनी कोम असे हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. वापस इथं आपलम चपलम आहे, आमच्याच का बॉक्समधला आहे, बघू शकता तुम्ही. इकडे भरपूर चॉकलेटच आहेत, पिंकवाला, व्हाईट, ब्लॅकमध्ये तुम्हाला जो पाहिजे त्या फ्लेवरमध्ये तुम्हाला चॉकलेट भेटतील, इथे अवेलेबल सर्व आहे.
दाखव इकडे. बनाना चिप्स घेतलेत आणि लसूण फरसाण.
आणि इकडे बघू शकता मम्मीने घेतलं.
बघू शकता गाईज, आता हे माला सर्व घेतलेलं आहे ना, तो आता स्टॉक हा पूर्ण भरून घेत आहेत गोणीमध्ये.
के जी पण आणि लक्ष्मीचे एक किलोचं पॅकेट.
अच्छा,
तुमचं आम्हाला सा- नाव सांगू शकता ब्लॉगमध्ये?
शाम को शाम को कभी कभी होता है
कुठून आले कुठून तुम्ही?
आम्ही घाटकोपरवरून आलोय.
क्या कभी? मतलब हे काय मतलब हे काय ते मतलब
हा,
हा, युट्यूबसाठी रे.
ब्लॉगर ब्लॉगर
YouTube
हा, बरोबर ना रे.
आगे सेटने भेजा ना आज जल्दी उसको भी, तो उसको लटकने वाला था चार बजे तक आज में.
बघू शकता, एक गोणी झालेली आहे पूर्ण खायची भरून आणि आता सेकंड गोणी भरले भरायला घेतलेली आहे. सर्व मॅनेज करतात, बघू शकता तुम्ही. हे भरणीचं झाकण फुटलं, दुसरीच आहे ना.
या पिना नहीं ना का एक काम बोलो.
हां, राहू द्या, करू शकता ॲडजस्ट. सांगा तुमचं नाव. नाव काय तुमचं?
पारस भगवान
अच्छा, तर बघू शकता, हे भगवान दादा आम्हाला भरून घेतात माल. दोन्ही दोन गोणीमध्ये भरून घेतलेली आहेत.
आहे ना. सुनो, क्या चार बजे ना? हाँ, आहे ना. दो बंडल पैसे ऊपर
दो बंडल नहीं, मेरे को खुला में पड़ा है क्या, ऐसा बोलता हूँ.
खुला में इधर होएगा, देखो पीछे इसके पीछे रहेगा.
हे बघा, हे काका आता आलेत माल घ्यायला. बघू शकता, इथं फरसाणचे पण नाही स्टॉक. तुम्हाला व्हरायटी ऑफ फरसाण भेटू शकता, बघू शकता तुम्ही इथे. वेफरचे पण पॅकेट आहे, तुम्हाला एक एक किलोचे वेफरचे पॅकेट आहेत.
हाँ, जरा सुना
दे रहा है, दे रहा है.
सो गार्ड्स घेतले, जिलेट गार्ड.
किधर से बंद होना चाहिए, बाजू वाला बंद हो.
आणि याच्यात काय?
ये क्या है इसमें क्या है?
पेन,
पेन.
आज झाड़ा वाला
बोल पटापट.
इसमें क्या है?
Lexi pen, blue
यार वही समझ
हां
black,
में आता, बच्चे लोग बोलते हैं ऐसे खाते हैं और धुआं निकलते हैं नली से.
हां
हाँ हाँ, सिगरेट के धुआं निकलता है.
हाँ, सिगरेट जैसे हो क्या मालूम, समझ में नहीं आता कैसा चीज है.
हां
वो वो फटफट है.
पटपटी है ना.
अगरबत्ती, सायकल,
हां.
हाँ, तो फौरन सिगरेट जैसा धूर करतात बाहेर डायरेक्ट.
बँडेज.
ये पाइप है ना,
बँडेज ही कशाला घेतली?
हाँ, पाइप है ना,
पाँच रुपया वाला है क्या?
लिया ना तो दूसरे उसका देख के सामने वाले ने दस लिया.
सेपरी पॅड किती वाले आहे पॅड? बेचाळीस वाले. हां, पूर्ण ना झाले ना.
सौ सौ के डेढ़ सौ.
काय सांगू, काय माहित समजत नाही.
सो बघू शकता, आता झालेलं आहे सर्व माल भरून आणि फायनली आता आमचा माल भरून वगैरे झालेला आहे. बघू शकता तुम्ही गोण्या इथे. आणि आता मम्मी घेतले बिल बनवायला, काकांकडून दिले, बघू शकता तुम्ही.
फायनली गाईज दोन गोण्या भरलेल्या आहेत पूर्ण, मस्त पॅकिंग वगैरे करून दिलेली आहे. आणि इकडे बघू शकता आता बिल झालेलं आहे, तर बिलचे कॅश देते मम्मी. सो आता तीन हजारच्या वरती झालेलं आहे असं मला वाटतंय, पण बघूया किती झालं आहे. साडेतीन हजार रुपये बिल झालेलं आहे गाईज.
किती झालं बिल?
आणि आता मम्मीने देते कॅश, हँड कॅश दिलेली आहे. आणि आता बघू शकता आता सर्व माल वगैरे भरून झालं आहे, लिस्ट त्यांनी बनवून दिलेली आहे. आणि सो दाखवत आहेत काका मला की कसं सर्व सामानाची सर्व प्राईज मेन्शन पण केलेली आहे. आणि काही झालं तरी फाटी आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे त्यांच्या दुकानाचा. जर तुम्हाला याही शॉपमध्ये व्हिजिट द्यायचं असेल तर जास्त काही नाही, तिथून प्लॅटफॉर्मवरून उतरलं की दहा मिनटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे, तर नक्की तुम्हाला शॉप मिळून जाईल. कारण पहिलाच एंट्री करतानाच पहिला फर्स्टच आहे शॉप हा. सो खूप जास्त लांब जायची पण गरज नाही, रेल्वे स्टेशनच्या समोरच आहे हा शॉप. नक्की व्हिजिट द्या. Thank you so much watching this my blog. So new ब्लॉगसाठी subscribe करा आणि बेल.